नमस्कार मंडळी, KP's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गुजराती पद्धतीने केलेली स्वादिष्ट फराळी भाकरी किंवा पराठा आणि दही टाकून केलेली बटाट्याची भाजी. चला तर सुरू करूया आपल्या आजच्या रेसिपीला. सर्वप्रथम आपण भाकरी बनवून घेऊ. भाकरी बनवण्यासाठी आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये 2 वाटी राजगिऱ्याचं पीठ घेणार आहोत. वजनामध्ये हे पीठ 200 ग्रॅम भरतं. त्याच्यात 1 चमचाभर मीठ घालायचं आहे. त्यानंतर यात 2 चमचा सफेद तीळ घालायचं आहे. हे सफेद तीळ अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता. यानंतर यात 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालायची आहे. नंतर 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, यानंतर एक छोटासा आल्याचा तुकडा घेऊन तो अशा प्रकारे किसून यात घालायचा आहे. नंतर मी यात घालत आहे एक शिजून घेतलेला बटाटा. मोठा बटाटा असेल तर एक घ्यायचा आहे आणि लहान असेल तर 2 बटाटे घ्यायचे आहेत आणि ते अशा प्रकारे किसून त्यात घालायचे आहेत. यानंतर मी इथे 2 ते 3 टेबलस्पून बारीक चिरलेली कोथिंबीर घालत आहे. यानंतर 2 चमचा दही घेऊन त्याला अशा प्रकारे व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे आणि ते या मिश्रणमध्ये टाकून द्यायचं आहे. आता याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. हे पीठ मळताना ते जास्त ढिल्लं होणार नाही ही काळजी घ्यायची आहे. थोडं कडक असं हे पीठ मळायचं आहे. इथे मी तेल वापरत नाहीये. जर तुम्हाला तेल वापरायचं असेल तर 1 ते 2 चमचा तुम्ही तेल वापरू शकता, पण इथे त्याची गरज नाहीये कारण आपण हे शिजलेले बटाटे इथे वापरलेले आहेत. भाकरी बनवत असताना किंवा पराठे बनवत असताना आपण जशा प्रकारे हे पीठ बनवतो तसंच हे पीठ मळायचं आहे. आता ह्या पिठाला साईडला ठेवून द्यायचं आहे आणि आपण भाजी बनवून घेऊया. भाजी बनवण्यासाठी आपण एका कढईत 2 चमचा तेल घालून ते गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यात 1 चमचा जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. जिरं व्यवस्थित तडतडल्यानंतर त्यात कढीपत्ता घालायचा आहे. त्यानंतर त्यात 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. याला चमच्याने थोडंसं हलवून द्यायचं आहे, म्हणजे जे जिरं आहे ते जळणार नाही. यानंतर यात अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. यानंतर अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालायची आहे. आता यात आपण 3 ते 4 शिजलेले बटाटे घेतले आहेत. त्यातले 2 बटाटे अशा प्रकारे हाताने चुरून त्यात घालायचे आहेत आणि इतर 2 बटाटे कापून घालायचे आहेत.
याला व्यवस्थित मिक्स करून द्यायचं आहे. हाताने जे बटाटे मॅश केले आहेत त्यामुळे आपला रस्सा थोडा जाडसर बनेल आणि स्वादही खूप छान लागेल. यानंतर यामध्ये मी थोडीशी काश्मीरी लाल मिरची पावडर घालत आहे, त्यामुळे भाजीला छान रंग येईल. याला व्यवस्थित मिक्स करून द्यायचं आहे. नंतर अर्धा ते पाऊण वाटी दही अशा प्रकारे फेटून यात घालायचं आहे. जास्त आंबट नसणारं आणि थोडं क्रीमी असेल, थिक असेल असं दही घ्यायचं आहे. यामुळे खूप छान भाजी बनेल. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि ज्या वाटीमध्ये आपण दही फेटून घेतलेलं होतं त्याच वाटीमध्ये थोडं पाणी घेऊन यात घालायचं आहे. आता भाजीला व्यवस्थित मिक्स करून द्यायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर एक वाटी अजून पाणी घालायचं आहे आणि गॅसची फ्लेम स्लो ठेवून याला 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. आता यामध्ये आपल्या स्वादानुसार मीठ घालायचं आहे आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून द्यायचं आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. हा रस्सा तुम्हाला जाडसर रस्सा आवडत असेल तर तसा ठेवायचा आहे आणि तुम्हाला थोड्या वेळाने खायचं असेल तर यात थोडंसं पाणी जास्त टाकायचं आहे आणि रस्सा थोडा पातळ बनवायचा आहे, म्हणजे थंड झाल्यावर तो अजून घट्ट होईल. तुम्ही बघू शकता किती छान ही बटाट्याची भाजी झालेली आहे, रंगही छान आलेला आहे आणि याचा मस्त सुगंध येत आहे. आता आपली भाजी बनवून रेडी आहे. आता आपण भाकरी बनवून घेऊया. आता आपण जे पीठ मळून घेतलं होतं त्याचे 7 ते 8 छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत आणि या गोळ्याला लाटून घ्यायचं आहे. याला लाटण्यासाठी आपण जे लाटणं घेतलेलं आहे त्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि जे पोळपाट आहे त्याच्यावर प्लास्टिकचा कागद ठेवून घेतलेला आहे. यामुळे काय होईल, जी भाकरी आपण इथे बनवणार आहोत ती या पोळपाटला चिकटणार नाही. या प्लास्टिकच्या कागदवरही तुम्हाला जर तेल लावायचं असेल तर तुम्ही लावून द्यायचं आहे. याला व्यवस्थित गोल गोल लाटून घ्यायचं आहे. जास्त बारीक किंवा जास्त जाड बनवायचं नाहीये. मीडियम थिकनेसचं जसं आपण पराठे बनवतो त्या प्रकारे हे लाटून घ्यायचे आहेत. आता ही भाकरी किंवा हे पराठे भाजण्यासाठी आपण पोळी बनवायचा तवा घेतलेला आहे, त्यावर थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तवा गरम झाल्यानंतर ही भाकरी अशा प्रकारे पेपरवरून काढून घ्यायची आहे आणि अलगद ही तव्यावर टाकायची आहे. फक्त जो पहिला पराठा असेल त्याला आपण तेल लावणार आहोत. परत परत तेल लावायची गरज येणार नाही. एक साइड हलकी गरम झाल्यानंतर याची साइड पलटून घ्यायची आहे. मीडियम फ्लेमवर दोन्ही साइडने अशा प्रकारे दाबून व्यवस्थित ही भाकरी भाजून घ्यायची आहे.
एक भाकरी बनवण्यासाठी अंदाजे 3 ते 4 मिनिटं लागतील. व्यवस्थित भाकरी भाजली गेल्यानंतर काढून घ्यायची आहे. अशाच प्रकारे बाकीच्या भाकरी बनवून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट राजगिऱ्याची भाकरी किंवा तुम्ही पराठे म्हणू शकता ते बनलेले आहेत. ही उपवासाची भाकरी तुम्ही शेंगदाण्याच्या चटणीसोबत किंवा कोशिंबीर सोबत सुद्धा खाऊ शकता. खूप स्वादिष्ट अशी ही भाकर बनते. अशा प्रकारे तुम्ही उपवासाची भाजी आणि भाकरी बनवली तर खूप छान लागेल आणि खूप एनर्जी तुम्हाला उपवासाच्या दिवशी मिळणार आहे. आणि ही भाकरी आणि ही भाजी पण जास्त ऑइली नसते. उपवास नसेल तरीही बटाट्याची भाजी तुम्ही बनवू शकता. खूप टेस्टी अशी ही बटाट्याची भाजी बनते. जेव्हा घरात फक्त बटाटे असतील आणि दुसरं काही बनवण्यासाठी नसेल तेव्हा पण ही भाजी तुम्ही बनवू शकता. तर ही स्वादिष्ट अशी फराळी भाकरी आणि दही घालून केलेली बटाट्याची भाजी नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. काही सजेशन असतील, काही क्वेरीज असतील, काही कमेंट असतील तर तेही तुम्ही नोंदवू शकता. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा, म्हणजे अशाच नवनवीन रेसिपीच्या अपडेट्स तुम्हाला मिळतील.